लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, एक अशी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या ट्रिकमध्ये तुम्ही केवळ कमी पैशात, म्हणजेच काय, तुमच्या बजेटच्याही कमी पैशामध्ये, तेही बजेटच्या बाहेर घर घेऊ शकता. कशा पद्धतीने घ्यायचं आहे, काय ट्रिक आहे ही, हे मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला घर घ्यायचं असेल, घर घ्यायचं स्वप्न असेल, तर केवळ तुमचं घर 27 लाखांमध्ये पडेल आणि घराचं जे स्वप्न आहे तुमचं पूर्ण होऊ शकतं. जवळपास 70-80 लाखाचं घर तुम्हाला 27 लाखामध्ये पडू शकतं. मात्र ही ट्रिक काय आहे हे तुम्हाला शेवटपर्यंत ऐकावे लागेल. काय फंडा आहे, कशा पद्धतीने घर हे विकत घ्यायचं, किती वर्षात तुम्हाला किती टक्के परतावा भेटेल, कशा पद्धतीने हे होईल, हे कुठे करायचं, या सर्व प्रश्नाची उत्तरं मी आज तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल तर सगळं काही समजून जाईल आणि तुम्हीही भविष्यात स्वतःचं घर विकत घेऊ शकता. बघा, तुम्ही दिलेल्या म्हणजे काय, तर एका गोष्टीच्या रिप्लायमध्ये तुम्हाला लक्षात येतं की घर विकत घ्यायचं याला तुम्ही इंटरेस्टेड आहात. म्हणजेच कसं, तर 27 लाखांमध्ये घर विकत घ्यायचं म्हणजे होम लोन ट्रिकच म्हणावं लागेल याला. ही माहिती बघा, होम बाईंग ट्रिक जे आहे बद्दल मी तुम्हाला, ज्यामध्ये गृहकर्जासोबत होम लोन एक छोटी गुंतवणूक इन्व्हेस्टमेंट ट्रिक वापरून घराची किंमत कशी कमी करता येते ते सांगणार आहे. आणि मी सांगणार सुद्धा आहे की तुम्हाला यामध्ये कसा प्रॉफिट होणार आहे भरभरून. केवळ 27 लाखांना पडेल 50 लाखाचं घर. होम लोन घेताना फक्त एक छोटी ट्रिक वापरा, जादू पहा तुमच्या आयुष्यामध्ये ही जादू तुमचं स्वप्न घराचं पूर्ण करू शकेल. प्रत्येक मध्यमवर्गीयांना स्वतःचे घर घेणे किंवा स्वतःचे घर असणे हे एक स्वप्न असतं, ज्या स्वप्नासाठी अख्खं आयुष्य खस्ता खाल्लेले असतात. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी लोक अनेकदा दीर्घकाळ चालणारे गृहकर्ज म्हणजेच काय, तर होम लोन सुद्धा घेतात, ज्यामुळे मासिक EMI हप्ता पगाराचा मोठा हिस्सा खाऊन टाकतो. अनेक लोक 20-25 वर्षापर्यंत EMI भरतात आणि घराच्या मूळ किमतीपेक्षा दुप्पट रक्कम जी आहे फेडतात, ज्यामध्ये त्यांचं जवळपास 70-80% नोकरीचं आयुष्य जे आहे उद्ध्वस्त झालेलं असतं आणि एका घराच्या स्वप्नासाठी आयुष्य कोलॅप्स होऊन पडतं. आता यावर उपाय म्हणजे काय, तर उपाय म्हणजे SIP. तुम्ही ना SIPचं नाव ऐकलं असेल, ज्यांनी ऐकले नसेल त्यांना मी व्यवस्थित सांगणार आहे. या परिस्थितीत उपाय म्हणून गृहकर्जासोबत mutual fund SIP. Mutual fund SIP काय करते, तर मध्ये थोडी रक्कम गुंतवायला सुरुवात केल्यास 20 वर्षानंतर घर जवळपास फुकट पडेल किंवा तुम्हाला मोठा नफा मिळेल असे ट्रिक सांगतो, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. तुमचा EMIच्या 20 ते 25% हिस्सा SIPमध्ये गुंतवा. आता तुमचा EMI किती पडू शकतो याबद्दल मी तुम्हाला एक अंदाज देतो. यालाच कंपाऊंडिंग जे आहे इंटरेस्ट किंवा कंपाऊंडिंगची जादू जे आहे म्हणतात.
एका बाजूला तुम्ही कर्ज फेडत असाल आणि दुसऱ्या बाजूला तुमचे पैसे तुमच्या कामाच्या काम करून संपत्ती, वेल्थ निर्माण करत असाल, तर उदाहरणासकट स्पष्ट करतो. म्हणजे काय, तर तुम्हाला लक्ष देईल. समजा तुम्ही 50 लाखांचे घर खरेदी केले आहे. डाऊन पेमेंट 10 लाख रुपये स्वतःच्या खात्यातून भरले आहे. गृह कर्जासाठी 40 लाख होम लोन काढावं लागेल, जे की तुम्ही काढलं असेल. कालावधी तुम्हाला 20 वर्षाचा असेल, जे की होम लोनला जास्तीत जास्त कालावधी असतो. व्याज दर नॉर्मली 8.5% इंटरेस्ट रेट गृहकर्जाला म्हणजेच होम लोनला असतो. आता मासिक EMI किती पडतो मित्रांनो तुम्हाला 40 लाखावर 20 वर्षासाठी? 34,703 रुपये. बघा, 34,703 रुपये ला तुम्हाला EMI पडतो. कर्ज फेडण्याची किंमत 20 वर्षामध्ये तुम्ही कर्जापोटी आणि व्याजापोटी एकूण 83,28,703 रुपये. म्हणजेच काय, तर 40 लाखाच्या कर्जासाठी तुम्ही 83,28,703 रुपये भरत आहात. ही गोष्ट जी आहे प्रत्येकाचं मन पिळवून खाऊन टाकणारी असते, कारण प्रत्येकाच्या घराच्या स्वप्नात दुसरं घर जे आहे बँक आपल्याकडून घेते. आता SIPमध्ये असं होत नाही मित्रांनो. SIPची गुंतवणूकही मी तुम्हाला सांगणार आहे. EMIच्या 24% हिस्साच तुम्ही फक्त SIPमध्ये गुंतवा. म्हणजेच काय, तर तुमचं EMI किती आहे? 34,703 रुपये. च्या 24% म्हणजे किती? 8,328 दर महिना तुम्ही SIPमध्ये गुंतवायला सुरुवात करा. आता काय होईल यानं? तुम्ही म्हणाल की आता तुम्ही SIPला 8,328 रुपये महिनाच गुंतवायला. सगळ्यात छोटी आणि बेसिक गोष्ट सांगत आहे मी तुम्हाला. सुरुवात करा. तुमच्याकडे तर जास्तही पैसा असू शकतो, पण मी कमी सांगत आहे. 20 वर्षामध्ये म्हणजेच तुमची SIPची गुंतवणूक किती होईल बरं 8,328 ना? तर 20 वर्षात तुमची गुंतवणूक होईल 20,62,780 रुपये. ही तुमची 20 वर्षाची गुंतवणूक असेल मित्रांनो. किती? 20,62,780. आता यावर काय होईल तर बघा, 20 वर्षानंतरचा एकत्रित परिणाम म्हणजे SIP corpus अंदाजित 12% परतावा सुमारे 84,69,606. म्हणजेच काय, तर SIPवर जे तुम्हाला रिटर्न्स भेटणार आहेत अंदाजित 12% मिनिमम रिटर्न जे आहेत आपण पकडले, कमी जास्त होऊ शकतात मार्केटच्या अंदाजानुसार, पण 84,69,606 रुपये तुम्हाला जागेवर भेटणार. आणि घराची किंमत म्हणजे काय, तर बघा, या घरासाठी खर्च किती झाला तर 20 लाख. 20 लाख खर्च झाल्यानंतर मात्र तुम्हाला लक्षात येईल की 20 लाखाचे तुम्हाला किती भेटणार आहेत, 83,28,703 रुपये. एवढी किंमत जी आहे तुम्हाला घरासाठी भेटणार आहे. आता SIPमध्ये गुंतवणूक केलेली रक्कम 20,62,780 रुपये असेल, फक्त 20,62,780 रुपये. आणि तुम्हाला इंटरेस्टमध्ये एकूण रक्कम किती भेटणार आहे तर बघा, 84,69,600 6 रुपये. एकूण रोख खर्च किती आहे? तर बघा, 1 कोटी 39 1,03,91,483. यात तुम्ही सुरुवातीला भरलेले 10 लाख रुपये डाऊन पेमेंट धरले नाही. तुम्हाला SIP corpus 84,069,606 रुपये जे आहे भेटणार आहे. घराची निव्वळ किंमत, नो कॉस्ट, एकूण खर्च SIP 1,03,914 रुपये, म्हणजे 1 लाख 1 कोटी 3,91,483 रुपये मायनस तुमची जी इंटरेस्ट आहे भेटलेला 84,69,607, म्हणजेच काय तर 19,21,877. यानुसार 50 लाखांचे घर तुम्हाला केवळ 19,21,877मध्ये पडेल. मूळ किंमत घराची 50 लाख, निव्वळ खर्च 19 लाख. म्हणजे काय, तुम्हाला फॉर्म्युला लक्षात आला का? फॉर्म्युला खूप सोपा आहे. SIPमध्ये गुंतवणूक करायची, डबल व्हिडिओ बघा. आणि कशी करायची, तर यासाठी तुम्हाला SIPसाठी कोणी एक्सपर्ट निवडावं लागेल. चांगला SIPला कोण एक्सपर्ट आहे, कोणत्या ह्याच्यात मी फंड इन्व्हेस्टमेंट करू. मी तुम्हाला काही उदाहरणं दिली आहे, तर मात्र तुम्ही तुमच्या मनाने करू शकता, कारण SIP ही काळाची गरज ठरणार आहे. एकदम रक्कम आपण जर बँकेच्या कर्जा थ्रू घेतला तर आपल्यासाठी अवघड होऊ शकतं. आता बघा, उदाहरण जर समजा 10 लाख डाऊन पेमेंट धरलेच नाही, कारण ते तुम्ही आधीच भरलेले असते. बातमीनुसार 50 लाखाचे घर तुम्हाला 27 लाखाहून कमी किमतीत, म्हणजे 19,22,000ला निव्वळ खर्च, 10 लाख डाऊन पेमेंट, 29 लाख एकूण पडू शकते. कारण SIPमुळे तुम्हाला मोठा परतावा भेटत आहे. कसं कराल तुम्ही? ज्या महिन्यात तुम्ही गृहकर्जाचा पहिला EMI भराल, त्याच महिन्यापासून SIPला सुरुवात करा. SIP auto bill डेबिटवर सेट करा आणि इक्विटी म्युच्युअल फंड, म्हणजेच काय तर सार्क दीर्घकालीन फंडा निवडा. सातत्याने गुंतवणूक केल्यास हा मोठा फायदा होतो आणि तुमच्या घराला तुम्हाला मोठ्या प्रमाणात परतावा मिळतो. ही रक्कम जरी तुम्हाला आता एवढी कंपाऊंडिंगची जादू कळाली जरी नसेल, तरी मात्र येणाऱ्या काळात ही कंपाऊंडिंगची जादू तुम्हाला एक दिवस कळेल आणि लाडक्या बहिणींनो, भावांनो, तुमचं स्वप्न पूर्ण होईल घराचं. व्हिडिओ आवडल्यास परत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि परत टीप देतो, हे कोणाच्याही मार्गदर्शनाखाली करा. तुम्हाला करायची इच्छा असेल तर करा. चांगल्या SIP एक्सपर्टला निवडा. कुठे कसं इन्व्हेस्ट करायचं विचारा, कोणत्या फंडमध्ये इन्व्हेस्ट करायचं विचारा, एखाद्या CAला विचारा, तद तद सल्ला घ्या. मनाने काही करू नका. मनाने समजत नसेल तर बिलकुल काही करू नका.